सर्वात जलद बातम्यासाठी जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचा दहिवडी तालुका माण येथे नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी यावेळी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री जे के काळे यांनी केलेल्या भाषणाचा आवर्जून उल्लेख केला. हेच ते सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री जे के काळे यांनी केलेले भाषण ऐकण्यासाठी सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मान तालुक्यातील मी एक भाग्यविधाता एक कर्मचारी आहे याचा मला फार अभिमान आहे. भाऊ, ज्या तळमळीने आपण काम करता, ज्या तळमळीने आपण खटाव मानच्या लोकांचे अश्रू पुसते, त्याच तळमळीने अश्रू पुसण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हाला राज्याचे अश्रू पुसण्यासाठी तुम्हाला वरती घेतलेला आहे. आणि हे करत असताना माझा ग्रामपंचायत कर्मचारी असेल, माझा ग्रामरोजगार सेवक असेल, गावची प्रामाणिकपणे सेवा करण्याचं काम करतो. आणि भाऊ, सांगायला आनंद वाटतो की आम्ही जे विकासाचं काम करतो ते खऱ्या अर्थानं गावचा विकास होतो. आणि हे विकास करत असताना भाऊ, मात्र आमच्या पोटाचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. कारण आम्ही सकाळपासून सायंकाळपर्यंत काम करतो. माझा पाणीपुरवठा कर्मचारी तर चोवीस तास काम करतो, त्याला एकही दिवस सुट्टी मिळत नाही. आणि हे करत असताना मात्र आमच्या पोटाचं अडचण असते. आम्हाला जर पैसे जमा झाले नाही तर आम्हाला पगार मिळत नाही, वेतन श्रेणी मिळत नाही. ह्या गोष्टी अनेक आहेत. तर भाऊ, मी तुम्हाला एक विनंती करणार आहे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून, आपण जसे मान खटावचे अश्रू पुसताय तसे आमच्या ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्राम रोजगार सेवक यांचेही अश्रू पुसावे. आणि आम्हाला लवकरच तुमच्या माध्यमातून आपण मंत्रालयात बैठक घेतली होती, त्यावेळेला तुम्ही आम्हाला एक शब्द दिलेला आहे आणि निश्चित प्रकारे भाऊ आपण शब्दाला पक्के आहात. आणि या ठिकाणी आपण जसं सुंदर असं सगळ्या देशाचं राज्याचं नियोजन केलं, सांगायला एक आनंद वाटतो. आपल्या राज्याचं आराध्य दैवत पंढरपूर असणार आणि पंढरपूरचं वारीचं परफेक्ट नियोजन केलं असेल तर आतापर्यंत सर्वात जास्त नियोजन केलं असेल भाऊ आहे. आणि भाऊ, मला खरंच आनंद वाटतो, कारण हे करत असताना पंढरीचा विठ्ठल तिथं आहे, पण आपल्या सर्वांचा विठ्ठल आज आपल्या दारात आलेला आहे. हा हा उपाशा पोटाला पाठवणार नाही याची मी दक्षता घेतो आणि मी माझं छोटस प्रस्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.